नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद देशपांडे बातमी महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. तर आपला आजचा प्रश्न आहे, कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यात असणारी व्यक्ती बरी होऊ शकते का? तत्पूर्वी या प्रश्नाच्या मुळात जाण्यापूर्वी आधी कॅन्सर म्हणजे काय हे आपण पाहूयात. कर्करोग अथवा कॅन्सर हा शरीरातील पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे उद्भवणारा रोग आहे. प्रत्यक्षात कॅन्सर म्हणजे एक रोग नाही, 200हून अधिक प्रकारचे कॅन्सर आज ठाऊक आहेत. कॅन्सर कोणत्याही पेशीमध्ये, कोणत्याही ऊतीमध्ये आणि कोणत्याही अवयवांमध्ये होऊ शकतो. तर आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यात असणारी व्यक्ती बरी होऊ शकते का? तर याचं स्पष्ट उत्तर आहे नाही. शेवटच्या टप्प्यातील कर्करोग शरीरातील एकापेक्षा अधिक अवयवांमध्ये पसरलेला असतो. सहसा रुग्ण असा सापडत नाही. ऑपरेशन करण्यापूर्वी तशी कल्पना येते की आता करूनही काही उपयोग होणार नाही. याला in operable stage असं म्हटलं जातं. कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यात असणारी व्यक्ती बरी होऊ शकते का हे कॅन्सरच्या प्रकारावरती, ट्रीटमेंटवरती आणि रुग्णांच्या शारीरिक स्थितीवरती अवलंबून असते. शेवटच्या टप्प्यातील कॅन्सर बरा करणे कठीण असले तरी काही केसेसमध्ये पॅलिएटिव्ह केअर आणि आधुनिक उपचार पद्धतीमुळे रुग्णांचे जीवन काही प्रमाणात सुधारू शकते किंवा दीर्घकाळ टिकवता येते. भारतामध्ये काही हॉस्पिटल्स आणि संस्थांमध्ये कॅन्सरच्या उपचारांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत, जसे की मुंबईमध्ये असणारे टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई. भारतातील सर्वात प्रतिष्ठित कॅन्सर हॉस्पिटलपैकी हे एक आहे. येथे कॅन्सर उपचारासाठी आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे. येथे ट्रस्टीच्या मदतीने रुग्णांना आर्थिक सहाय्यसुद्धा मिळू शकते. नंबर 2ला येते आंतरराष्ट्रीय कॅन्सर उपचार आणि संशोधन केंद्र नोएडा. हे केंद्र विविध प्रकारच्या कॅन्सरवरती उपचार प्रदान करते आणि येथेही ट्रस्टीद्वारे काही मदत मिळू शकते. नंबर 3ला आहे All India Institute of Medical and Science, Navi Delhi. यामध्ये सर्व प्रकारचे कॅन्सर उपचारांसाठी उत्कृष्ट तज्ज्ञ आणि सुविधा आहेत. आर्थिकदृष्ट्या कमजोर रुग्णांना मदत देण्यासाठी येथे ट्रस्टी मिळण्याची शक्यता जास्त आहे. नंबर 4ला येतं Christian Medical College CMC Vellore. येथेही कॅन्सरच्या रुग्णांसाठी उपचाराची चांगली व्यवस्था आहे. येथे ट्रस्टद्वारे काही मदत मिळण्याची शक्यता जास्त असते. भारतामध्ये काही ट्रस्ट आणि स्वयंसेवी संस्था जसे की Cancer Patients and Association, Indian Cancer Society, Tata Trust, Shanti Avedana गरीब लोकांना आर्थिक मदत करतात. या संस्थांकडे संपर्क साधून रुग्णाची केस त्यांना सादर करून आर्थिक मदतीसाठी विनंती करता येते.
तुम्हाला या उपचार केंद्रांमध्ये संपर्क साधण्यास मदत हवी असेल तर संबंधित हॉस्पिटलच्या वेबसाईट्सवर जाऊन आपण संपर्क क्रमांक आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती मिळू शकते. शेवटी कॅन्सर कसा बरा होईल की नाही हे त्या व्यक्तीवरती, सामाजिक जीवनावरती, कुटुंबावरती अवलंबून आहे. परंतु तुम्ही त्या व्यक्तीला सांगा की आपल्या मनात फक्त सकारात्मक विचार ठेवा. मी बरा होत आहे, मला कॅन्सर नाही आहे, मी पूर्ण नॉर्मल आहे. हे फक्त त्या व्यक्तीने सतत आपल्या मनात विचार केला पाहिजे, जेणेकरून त्याचे अवचेतन मन हे स्वीकारेल आणि तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये 100% फरक दिसेल. लक्षात ठेवा, आपले पूर्ण शरीर हे आपला मेंदूच कंट्रोल करतो. कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यात असलेल्या व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारे समर्थन देणे खूप महत्त्वाचे असते. त्यांच्यासोबत असणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हेच खरे उपचार आहेत. आमची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा माहितीसाठी नोटिफिकेशन बेल प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार.